माय, सकाळी सकाळी वक्त जर तोंड घेऊन आमच्या घरी कशाला आला असेल बरं? <laughs> मग नामदेव, आज सकाळी सकाळी कस काय चक्कर मारलीस?
आलतो चलत चलत, म्हणलं तुम्हाला भेटावं. हा सहज.
<laughs> तुला तर काय काम धंदा नसेल म्हणून आला असेल ना तू आमच्या घरी. एक मिनिट थांब. सोनू, नामा दादा आलाय, जा बरं त्याच्यासाठी पाणी घेऊन ये. हं? दादा? हो मम्मी, ठीक आहे.
आईला काय डंगरी आहे. लहानपणी तर मला जावाय बापू जावाय बापू म्हणत होती आणि आता नामा दादा म्हणायला लागली आहे.
सांगितलं नाहीस कशामुळे चक्कर मारलीस इकडं?
अहो ते मला सरकारी नोकरी लागली ना, त्याचेच पेढे घेऊन आलतो तुम्हाला द्यायला.
हा?
हा.
सरकारी नोकरी, बया माझं तर भाग्यच खुललं. सोनू, जावई बापू आले, जा बरं त्यांच्यासाठी गरमागरम चहा बनवून आण आणि पुन्हा तो स्वयंपाक कर बघ. जावई बापूला लय भूक लागली असेल हा? जा जा जा. बाई माझी लाडगुणाची पोरगी ग. हा, बसा. हो, फॅन फॅन लावते, थांबा थांबा. मम्मी, आता जाऊन पूर्णाचा स्वयंपाक बनवते मी. हो बाई, माझ्या नंदाच्या पोरांचं नशीब काढलं. चांगलं काम केलंस रे बाबा, सरकारी नोकरीला लागलास ती. मग आता लग्नाचा काय विचार केलास? सोनूसोबत लग्न करायचं असेल की तुला?
नाही नाही नाही, अहो ती बारका गणू मामा नाही का, त्याच्या पुरीसोबत लग्न करणार आहे मी. आणि आताच तुम्ही तिला म्हणलाव की नामा दादा आलाय, म्हणजे ती माझी बहीण झाली. बहीण भावाचं लग्न असतं वय कुठे? हा नाही नाही, त्याच्यासोबत लग्न करणार आहे.
काय, त्या गणाच्या पोरीसोबत लग्न करणार आहेस? अरे तिला काहीच येत नाही, काहीच काही झरे वक्ते झरे, ती करू नको तिच्यासोबत लग्न. बघ आमची सोनी किती गोरी पान दिसती.
नाही नाही, आता तिकडच करणार आहे, जाऊ द्या. येऊ का? चहा बी नाही का, काहीच नाही का, येऊ का?
<laughs> बघ मम्मी, तुझ्यामुळं मोडलं माझं लग्न. <laughs> बाई, थांबा की, थांबा की, थांबा थांबा.